सोने खरेदीची वेळ आली, बाजारात कोसळले भाव. 10 ग्रॅमची किंमत पाहून तुम्हीही खरेदीसाठी धाव घ्याल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमध्ये रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 8 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात घसरण झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 8 नोव्हेंबर 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,21,460 रुपये. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्राम सोन्याचा दर आहे 1,11,338 रुपये. तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,48,310 रुपये. याशिवाय 10 ग्राम चांदीचा दर आहे 1,483 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,085 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,680 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,850 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,110 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,880 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,100 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,141 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,128 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,11,410 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,146 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 97,168 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,21,460 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,48,310 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा. चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.